नमस्कार, मी वैद्य अनघा डफळापूरकर, शुभंकर आयुर्वेदच्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आंतरराष्ट्रीय योग दिवस 21 जून 2025. त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आयुष्यभर तुम्हाला आरोग्यप्राप्ती होऊ देत आणि योगसाधनेच्या साहाय्याने खरं खरं योगशास्त्र काय आहे हे शिकण्याची संधी पण मिळू दे अशी मी प्रार्थना आज परमेश्वराकडे करते. कुठलंही शास्त्र जर जाणून घ्यायचं असेल, त्याचं मर्म जाणून घ्यायचं असेल तर त्याचा आपल्याला यथोचित अभ्यास करणं हे गरजेचं असतं. प्रत्येक शास्त्राचं एक प्रयोजन असतं. जसं की आयुर्वेद शास्त्राचं प्रयोजन आहे स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आतुरस्य विकारप्रशमनम. म्हणजे काय, तर स्वस्थ माणसाचं स्वास्थ्य राखणं, आतुरस्य म्हणजे जे रोगी आहेत त्यांना जे आजार झालेले आहेत त्यांचं निराकरण करणं. तर रोग्यांचे आजार घालवण्याच्या आधीची जी स्टेज आहे स्वास्थ्यरक्षणाची, ते आयुर्वेदाचं प्रयोजन आहे. संस्कृतमध्ये त्याला म्हणतात धातू साम्य क्रिया. म्हणजे शरीरामध्ये जे काही आपले दोष आहेत, धातू आहेत, मल आहेत, त्या सगळ्यांचा बॅलन्स राखत आयुष्य पुढे जाणं हे आयुर्वेदाचं प्रयोजन आहे. तर हे प्रयोजन जेव्हा साध्य होतं तेव्हाच त्याचं 100% फलित पण मिळतं. म्हणजे निरोगी आयुष्य मिळणं हे त्याचं फलित आहे. ते कधी मिळेल? जेव्हा तुम्ही आयुर्वेदाने सांगितलेला उपदेश तंतोतंत पाळाल तेव्हा ते मिळेल. जसं की दिनचर्या काय आहे, ऋतुचर्या काय आहे, कुठल्या ऋतूमध्ये कुठलं शोधन करायला पाहिजे, सद्वृत्त म्हणजे काय, आचार रसायन म्हणजे काय, हे सगळं जाणून घेतलं वैद्यांकडनं तर तो रोगी रोगी न राहता स्वस्थ म्हणून आयुष्य जगतो. तसंच योगशास्त्राचं काय बरं प्रयोजन आहे, तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जे चार पुरुषार्थ आहेत त्याच्या बेसलाईनला म्हणजे त्याचं मूळ काय सांगितलं तर आरोग्य. तर धर्म, अर्थ, काम हे जे पुरुषार्थ आहेत ते मिळवण्यासाठी तुमचं शरीर कसं पाहिजे, तर निरोगी पाहिजे. त्याशिवाय तुम्हाला ते अर्थ मिळवता येत नाहीत. तर त्यासाठी आयुर्वेद तिथपर्यंत जाऊन आपल्याला 100% मदत करतो. पण मोक्षप्राप्ती आयुर्वेदाने होऊ शकते का? खरं तर होऊ शकते, पण त्याचं जे साधनं आहेत ती वेगळी आहेत. ते काही आयुर्वेदाचं प्रयोजन नाही आहे. अथर्ववेदाचा उपवेदच आयुर्वेद आहे, म्हणजे वेदातलं जे ज्ञान आहे तेच आयुर्वेदामध्ये पण आहे. पण त्याचं प्रयोजन हे मोक्षप्राप्ती नसल्यामुळे त्याचं फक्त काही ठिकाणी रेफरन्सेस आहेत की अशा पद्धतीने तुम्ही वागलात, अशा पद्धतीचं रसायन घेतलं तर तुम्हाला मोक्षापर्यंतसुद्धा जाता येऊ शकतं. म्हणजे काय की शरीराची अशी उच्चतम अवस्था आपण आयुर्वेदाच्या सहाय्याने मिळवू शकतो की ज्याच्यामध्ये चैतन्य तत्व जे आहे त्याची जी अभिव्यक्ती आहे ती अगदी सलगपणे, संथपणे, कुठल्याही प्रकारचं अडचण न येता होऊ शकते. सो शरीराच्या लेवलला आयुर्वेद हे मोक्षापर्यंत नेण्याचं काम करतो. पण मोक्ष काय, मोक्ष मिळवण्याचे जे साधन आहे ते खरं साधन कुठलं आहे तर योगो मोक्ष प्रवर्तकः. मोक्षासाठी प्रवृत्ती होण्यासाठी काय आहे तर योगशास्त्र आहे. योगशास्त्राच्या बऱ्याच डेफिनेशन्स आहेत, जसं की योग हा कर्मसु कौशलम. आयुर्वेदामध्ये त्याची अशी व्याख्या केली आहे तर आत्म्याच्या ठिकाणी मनाला स्थिर करणं. आता हे सगळं म्हणायला खूप सोपं आहे, पण ते करायचं कसं? आणि त्याकरता योगशास्त्रामध्ये वेगवेगळ्या पायऱ्या सांगितलेल्या आहेत. आपण करतो का होते? म्हणजे योगशास्त्रासारखा परिस, त्या परिसाचा स्पर्श आपल्याला होतोय का? आज भारतामध्ये रुजलेलं योगशास्त्र पतंजली महामुनींनी ते एका वेगळ्या साच्यामध्ये आपल्यासमोर आणलं. ते योगशास्त्र परदेशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतापेक्षा कितीतरी जास्त पटीने त्याचा प्रचार आणि प्रसार होतो आहे. मोठमोठे इन्स्टिट्यूशन्स योग शिकवण्यासाठी आहेत. पण खरोखरच आपण योग शिकतोय का? का आपण योगा करतोय? हजारो योग शिक्षक तयार होत आहेत, ते लोकांना योगा करायला शिकवत आहेत. आता योग दिनाच्या दिवशी बघा कसं सगळेजण वेगवेगळी मुद्रा करून, पोश्चर करून, आपापल्या योगा मॅटवरती ध्यानस्थ होऊन अशा मुद्रेमध्ये सुद्धा फोटो टाकतील. काही जण भरपूर नमस्कार घालतील, वेगवेगळ्या प्रकारचे आसनं करतील. पण त्याच्या पुढे काय? योगशास्त्र एवढंच आहे का? शरीराविषयी काळजी घेण्यासाठी योगा करणं यात वाईट काहीच नाही आहे. पण मी म्हणते जर एखादं शास्त्र ह्या पातळीवर असेल तर आपण ह्याच पातळीवरती त्याचा विचार करायचा आहे का? आपण इतकं अंडर एस्टिमेट करायचं का त्या शास्त्राला? तर माझ्या मते नाही करायचं. खरं तर खूप आनंदाची बाब आहे की योगशास्त्र हे अख्ख्या जगभरामध्ये पसरलेलं आहे, पण तरीसुद्धा त्याचा काही अंशच फक्त प्रसारित झालेला आहे. कारण जे आपण अष्टांग योगाचे 8 पायऱ्या बघतो त्याच्यामध्ये सुरुवातीला यमनियम आहे आणि मग आसन आहे. किती जण यमनियम पाळतात आणि आसन करतात? किती जण यमनियम पाळतात आणि प्राणायाम करतात?
प्राणवायू त्याचा आयाम म्हणजे प्राणावरती कंट्रोल मिळवण्याची जी प्रोसेस आहे त्याला प्राणायाम म्हणतात. ती फक्त हवा आत घेणं आणि हवा बाहेर सोडणं एवढंच आहे का? आपण ह्याचा कधी सखोल विचार करणार आहोत का नाही? यमनियमामध्ये काय सांगितलं आहे तर तुम्ही स्वतःचं वर्तन कसं ठेवा, तुम्ही समाजामध्ये वावरताना कसं वावरा आणि ह्या सगळ्याचं भान ठेवून तुम्ही पुढे पुढे जा, म्हणजे तुम्हाला ते आसन ही जी अवस्था आहे जी अत्यंत सुखासन या अवस्थेमध्ये तुम्ही जाऊ शकता. तुमचं मन तेवढ्यापुरतं का होईना, शारीरिक स्थितीच्या रेफरन्सने का होईना स्थिर व्हायला मदत होईल. यमनियमाने नियमामध्ये फार वेगळं काही सांगितलेलं नाही आहे. जे आपण लहानपणापासून शिकत आलो आहे ना तेच, खोटं बोलू नका, चोरी करू नका, अध्ययन करा, जे मोठे लोक आहेत त्यांचा आदर बाळगा, नंतर स्वाध्याय करा, अशाच गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण आपण त्याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करून फक्त आसनांच्या मागे लागतो. आणि काही काही वेळेला असंही होतं की मनःशांतीसाठी प्राणायाम करतोय, मनःशांतीसाठी योगा करतो आहोत, पण त्यात खरंच त्या प्रकारची मनःशांती मिळते का ती फक्त टेम्पररी असते? आपल्याकडे योगशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी वेदांत शास्त्र आहे, उपनिषद आहे, गीता आहे, पातंजल योगसूत्र आहे. या सगळ्यांचा अभ्यास आपण कधी करणार आहोत? ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भारत देशामध्ये तयार झालेल्या आहेत. ती पुस्तकं तरी आपण कधी बघितलेली असतात का? तर माझा म्हणण्याचा उद्देश हाच आहे की ज्या गोष्टी आपण करतो आहोत त्या डोळे उघडे ठेवून करूयात. नुसतं योगा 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 करून होणार नाही, तर ते शास्त्र आपल्याला कुठल्या गोष्टीवरनं, कुठल्या खालच्या स्तरावरनं वरच्या स्तरापर्यंत नेऊ शकतं, त्या शास्त्राची महती काय आहे हे जाणून घेणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या शरीरामध्ये 5 प्रकारचे कोश असतात. एक म्हणजे अन्नमय कोश, जो सगळ्यात बाहेरचा असतो. मग जो असतो तो प्राणमय कोश असतो, मग मनोमय कोश असतो, मग विज्ञानमय कोश असतो आणि मग आनंदमय कोश असतो. हे जे कोश आहेत ते स्थूलाकडून सूक्ष्माकडे जाणारा प्रवास आहे. म्हणजे आपण जे शरीराची काळजी घेतो त्या शरीराच्या काळजीनंतर आपण आपल्या मनाची, आपल्या इंद्रियांची काळजी आणि मग बुद्धीपर्यंत जाऊन, अहंकारापर्यंत जाऊन, अहंकार विरघळवून समाधी अवस्थेत जाणं हा स्थूलाकडनं सूक्ष्मतेकडे जाणारा प्रवास आहे. पण आपण जेव्हा जगत असतो ना तेव्हा त्याचा कंट्रोल बाहेरून आत नाही आहे बरं का, आतून बाहेर कंट्रोल आहे. जी आनंदमय अवस्था आहे ती खरी अवस्था, ती जर आपण जाणून घेतली तर बाहेरचे सगळे कोश हे अतिउत्तम तऱ्हेने कार्यरत राहू शकतात.
तर जेव्हा आपण असं म्हणतो की योगशास्त्राची आपण मदत घ्यायला पाहिजे, तेव्हा आपण हे बघायला पाहिजे की आपण किती तरल अवस्थेकडे जातो आहोत, आपल्या संवेदनाच्या ज्या कक्षा आहेत किती रुंदावत आहेत, का आपण फक्त शरीरापुरताच विचार करतो आहोत. कुठल्याही व्यायामाने शरीर यष्टी ही चांगली बनतेच, त्यासाठी फक्त योगाची आवश्यकता नाही आहे. योगशास्त्र हे त्याहून खूप पलीकडचं आहे. त्या शास्त्राला जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला Ashtanga Yoga नीट समजून घ्यायला पाहिजे. आपण यमनियम पाळले पाहिजेत. मग आसन येतं, मग प्राणायाम येतं, मग प्रत्याहार येतं की ज्याच्यामध्ये इंद्रिय बहिर्गामी असतात त्यांना आतमध्ये कसं ओढून घेता येईल, म्हणजे आपल्या सगळ्या विषयांवरची आसक्ती कशी कमी करता येईल. त्याच्यानंतर धारणा येते की मन थोड्या काळापुरतं स्थिर करणं. ध्यान म्हणजे मन खूप मोठ्या काळापुरतं स्थिर करणं की ज्याच्यामध्ये आपण अलर्ट असतो पण विचलित नसतो. आणि त्याही पुढची अवस्था असते ती म्हणजे समाधी अवस्था, त्याच्यामध्ये पूर्ण आनंद हा आपल्याला मिळालेला असतो. पण ह्या गोष्टी सांगण्याच्या नाही आहेत, ह्या गोष्टी अनुभवायच्या आहेत. जेव्हा मी तुम्हाला हे सांगते तेव्हा हे मी मलाही सांगते की अशा पद्धतीने आपण त्या शास्त्राकडे पाहिलं तर खरोखरच ते शास्त्र परिस म्हणून आपल्यासाठी कार्य करेल. नाहीतर आपला हा जो दगडी देह आहे तो दगडच राहील. त्या योगशास्त्राचा परिसस्पर्शाने त्याचं सोन्यामध्ये रूपांतर करायचं असेल तर आपल्याला ते शास्त्र जवळून बघण्याची खूप गरज आहे. आज परत एकदा या योगदिनाच्या शुभेच्छा व्यक्त करते आणि मला असं वाटतं की आपण आजच्या दिवशी असा एक पण करूयात की आपली जी शास्त्र आहेत, जी आपल्याला अध्यात्माकडे नेणारी आहेत, त्याचं काही ना काही प्रमाणामध्ये थोडं वाचन आपण सुरू करू शकतो, ते समजून घेण्याचा प्रयत्न सुरू करू शकतो. आत्ता इथेच थांबते. धन्यवाद. नमस्कार.